सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीस्वैसार्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होते. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीचा प्रारंभ होत आहे. नवरात्रीनिमित्त अनेक घरात घटस्थापना करण्याचा कुळाचार आहे. अनेक जणींना घटस्थापना करण्याची इच्छा असते, परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीने घटस्थापना ही कशी करावी, तसेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता, मंत्र कोणता, तसेच घटस्थापना म्हटले की अखंड दिवा हा येतोच, धान्य हे कसे पेरावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. यावर्षी तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसविले जातात. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी व्रत देखील केले जाते. असे मानले जाते की दुर्गा देवीला नऊ दिवस भक्तिभावाने पूजा केल्याने ती आनंदी होते आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करते. आणि म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरातली प्रत्येक स्त्री देवीची पूजा, सेवा आणि आराधना करत असते. धार्मिक मान्यतेनुसार या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवी पृथ्वीवरती येते आणि पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाच्या आनंदात हे नऊ दिवस देशभरात दुर्गा उत्सव म्हणून मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भक्त कलश स्थापना म्हणजेच घटस्थापना करतात आणि या नऊ दिवसांमध्ये उपवास देखील करत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना करण्यापासून ते अखंड दिवा लावण्यापर्यंत संपूर्ण काही या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे, कारण नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक आहे. यामुळे संपूर्ण घर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहे तर ती जागासुद्धा आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे. घटस्थापना ही चौरंगावरती किंवा पाटावरती केली जाते, म्हणून तुम्हाला ही घटस्थापना करण्यासाठी चौरंग किंवा पाट जो आहे तर तो वापरायचा आहे. घटस्थापना ही देवघरामध्ये केली जाते, परंतु जर तुम्हाला देवघरामध्ये घटस्थापना करण्यासाठी जागा नसेल तर तुम्हाला देवघराच्या आजूबाजूला ही घटस्थापना करायची आहे.
घटस्थापना करण्यासाठी इथे मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती लाल वस्त्र टाकलेले आहेत. लाल रंग हा दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. आणि अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला इथे अष्टदल कमळ जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. अष्टदल कमळ काढण्यासाठी तुम्ही इथे तांदळाचा वापर करू शकता, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तर या अक्षदा तुम्ही पांढऱ्या घेण्याऐवजी लाल पिवळ्या अक्षदासुद्धा घेऊ शकतात किंवा तुम्ही पांढऱ्या रंगाच्या अक्षदा घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी अष्टदल कमळ जे आहे तर ते काढून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने हे अष्टदल कमळ जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढले तरीसुद्धा चालेल. आता घटस्थापना करायची म्हटले की तिथे अखंड दिवा हा लावलाच जातो. तर अखंड दिवा लावण्यासाठी आपण हे अष्टदल कमल जे आहे तर ते काढलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकतात, जसे की तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा पितळेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला लाल कलावा जो असतो तर त्याची वात जी आहे तर ती लावायची असते. त्या कलाव्याच्या धाग्याला आपण रक्षासूत्र असं सुद्धा म्हणतो. तर आपला एक सव्वा हात एवढी मोठी वात जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे, कारण एकदा अखंड दिवा प्रज्वलित केला की ती वात जी आहे तर ती आपल्याला पुन्हा बदलता येत नाही, म्हणून वात घेताना मोठी वात घ्यायची आहे. तर इथे मी हा रक्षासूत्र जो आहे तर तो धागा हा दिव्यासाठी वापरलेला आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कापसाची वातसुद्धा घेऊ शकतात. कापसाची वात घेताना तुम्हाला जोडवात घ्यायची आहेत, सिंगल वात जी आहे तर ती लावायची नाही. तसेच दिवा घेताना तुम्हाला मोठ्या साईजचा दिवा घ्यायचा आहे, ज्यामध्ये भरपूर तेल किंवा तूप बसेल एवढा मोठा दिवा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप जे आहे तर ते घालू शकता. जर तुमच्याकडे भरपूर तूप असेल, नऊ दिवस तुम्ही तुपाचा दिवा लावू शकत असेल तर तुम्हाला तुपाचाच दिवा हा लावायचा आहे. जर तुम्हाला नऊ दिवस तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आता तेल हे कुठले वापरावे तर जे तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. फक्त जे तुम्ही स्वयंपाकाला तेल वापरता ते तुम्ही या दिव्यासाठी वापरू नका, कारण त्या तेलामध्ये चिकटपणा हा खूप असतो, यामुळे आपला अखंड दिवा हा विझू शकतो. तर आता इथे अशा पद्धतीने दिवा हा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे, कारण कुठलीही पूजा करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि यानंतरच त्या पूजेला सुरुवात करत असतो, म्हणून इथे मी सर्वप्रथम अखंड दिवा हा प्रज्वलित करून घेतलेला आहे.
या दिव्यामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहेत. तसेच तुमच्याकडे कापूर असेल तर एक कापराची वडी सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर आपल्याला घट बसविण्यासाठी धान्य हे रुजवून घ्यायचं आहे. सप्तधान्य हे पेरलं जातं, तर हे धान्य कसे पेरायचे याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला या अगोदर शेअर केलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात की हे धान्य कसे प्रकारे पेरायचे आहेत, धान्य हे कोणते घ्यायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. यानंतर ना आपल्याला ही पूजा करण्यासाठी आपल्या कुलदेवीचा टाकसुद्धा घ्यायचा आहे. तसेच गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा लागणार आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील घेऊ शकतात. तसेच या पूजेमध्ये तुम्ही घंटी, शंखसुद्धा वापरू शकतात. देवीचा टाक तसेच गणपती बाप्पांची मूर्ती ही विड्याच्या पानावरती ठेवण्या अगोदर तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे, पुसून घ्यायचे आहेत आणि यानंतर विड्याचे पानं ठेवून त्यावरती तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावरती बाप्पांची मूर्ती तसेच आपल्या कुलदेवीचा टाक जो आहे तर तो ठेवायचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सर्व देव हे घटी बसत असतात, म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवांची पूजा ही केली जात नाही, देवांना स्नान देखील घातलं जात नाही आणि देवांना हलविले सुद्धा जात नाही. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहे त्याच दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांना घटी बसवायचं आहेत आणि हे घटी बसवताना त्याखाली आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत. तसेच आपण जी घटस्थापना केलेली आहे तर त्या घटाला किंवा तुम्ही एखादा तांब्याचा किंवा पितळेचा कलश घेतलेला असेल तर त्याला तुम्हाला रक्षासूत्र जो धागा आहे तर हा बांधून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला त्या नारळावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे, कलशावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे आणि या पद्धतीने अशी घटस्थापना जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर ना आपल्याला सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. कुलदेवीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो, त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीला म्हणजेच घटाला आपण नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या नऊ माळी ज्या आहेत तर त्या अर्पण करत असतो. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ जी आहे तर ती घातली जाते आणि वेगवेगळे नैवेद्य जे आहे तर ती अर्पण केली जातात. तर प्रत्येक दिवशी कोणती माळ अर्पण करायची आहेत, कोणते नैवेद्य अर्पण करायचे आहेत याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो पाहिलेला नसेल तर आवर्जून तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. तशी त्याची लिंक जी आहे तर त्या या व्हिडिओ खाली मी देणार आहे.
पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्याच पानांची माळ जी आहे तर ती घटाला अर्पण करायची आहेत. या पद्धतीने तुम्ही पाच, सात किंवा अकरा पानं जी आहेत तर ती एका धाग्यामध्ये बांधून घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने ती घटावरती आपल्याला सोडायची आहेत. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचीच माळ जी आहे तर ती घटाला अर्पण करायची आहेत. इतर कुठलीही माळ ही तुम्हाला अर्पण करायची नाही. अखंड दिवा लावताना त्या दिव्यामध्ये भरपूर तेल किंवा तूप तुम्हाला घालायचं आहे. तसेच हा दिवा तुम्ही लावल्यानंतरनं त्याची काजळी जी आहे तर ती तुम्हाला वारंवार काढत राहायची आहेत. सकाळ, संध्याकाळ, दुपार तुम्हाला ती काजळी जी आहे तर ती काढत राहायची आहे. यामुळे आपली अखंड ज्योत जी आहे तर ती विझत नाही. तसेच हा अखंड दिवा लावताना तुम्ही वरून झाकणाचा दिवा असेल तर तो वापरू शकता किंवा मार्केटमध्ये दिव्यावरती ठेवण्यासाठी काच देखील मिळते तर ती सुद्धा तुम्ही आणू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण पूजा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला शेवटी धूप, अगरबत्ती, कापूर जो आहे तर तो तुम्हाला जाळायचा आहे. घरामध्ये कापूर जाळणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा असते तेव्हा तिथे कापूर हा जाळलाच जातो. कापूर हा घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करत असतो आणि म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नित्यनेमाने आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर हा अवश्य जाळायचा आहे. जेव्हा तुमची संपूर्ण पूजा ही करून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी दुर्गा देवीची आरती करायची आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये जेवढी शांतता राहील तेवढी शांतता ठेवण्याची आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये वाद विवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी करायच्या नाहीत, कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये सांगितल्याप्रमाणे दुर्गा देवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरामध्ये शांतता असेल तर ती आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. नवरात्रीमध्ये आपण जे धान्य पेरतो तर त्या कोवळ्या कोमांनीवरती येते तर त्याला देवीचं प्रतीक म्हणून त्याची पूजा केली जाते. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामांनी देखील नवरात्र व्रत केले होते. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नवरात्रीचं नऊ दिवस व्रत सुद्धा करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापना आपण तीन ऑक्टोबरला करणार आहे तर त्या दिवशी व्रत करायचं आहे आणि शेवटी म्हणजे अकरा ऑक्टोबरला तुम्ही हे व्रत जे आहे तर ते करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी नऊ दिवस हे व्रत करायचं आहे. तसेच हे व्रत तीन प्रकारे केले जाते, ते म्हणजे उठता बसता, तसेच संपूर्ण नऊ दिवस आणि तिसरा प्रकार म्हणजे सकाळी व्रत करून हे व्रत संध्याकाळी सोडले जाते. तर अशा तीन प्रकारे हे व्रत केले जाते. तुम्हाला जे शक्य होईल ते व्रत तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.